उगवली सोनेरी पहाट, उगवली सोनेरी पहाट आणि मिटला अंधार युगायुगाचा. फडकला तिरंगा दिमाखाने आणि मराठवाड्यानेही पाहिला सोहळा स्वातंत्र्याचा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Nagnath Usture. आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन, अर्थात सतरा सप्टेंबर. मित्रांनो, खरं तर आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला, पण हा जो आपला मराठवाडा आहे त्याला स्वातंत्र्य मिळालं नव्हतं, कारण या मराठवाड्यावर कोणाची सत्ता होती तर निजामाची होती. मित्रांनो, ह्याची आपण ऐतिहासिक पार्श्वभूमी थोडीशी समजून घेऊया या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्तानं. मित्रांनो, आपल्या देशामध्ये किती संस्थानं होते तर पाचशे बासष्ट संस्थानं होते. आणि जेव्हा भारत आणि पाकिस्तानची फाळणी झाली तेव्हा दहा संस्थानं हे पाकिस्तानमध्ये गेले, अर्थात पाचशे बावन्न संस्थानं हे भारताच्या बाजूने उभे राहिले. पण मित्रांनो, या पाचशे बावन्न पैकी पाचशे एकोणपन्नास संस्थानं भारतात विलीन झाली, पण तीन संस्थानं मात्र तटस्थ राहिले. त्याच्यात नंबर एक आहे काश्मीर संस्थान. काश्मीरचा राजा होता हरिसिंह. यांना भारताच्या बाजूनेही जायचं नाही आणि पाकिस्तानच्या बाजूनेही जायचं नाही अशी भूमिका घेतली. आणि पाकिस्ताननं मात्र काश्मीर जो काही प्रांत होता त्याच्यामध्ये नासधूस करायला सुरुवात केली. तेव्हा या काश्मीरच्या राजाला, हरिसिंह राजाला प्रश्न पडला की आपण भारताच्या बाजूने जर नाही गेलो तर हे पाकिस्तान काही सुधरू देत नाही. आणि मग सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये काश्मीर संस्थान भारतात विलीन झालं. दुसरं संस्थान होतं मित्रांनो जुनागड संस्थान. जुनागडचा राजा होता मुस्लिम राजा महाबत खानजी तृतीय, आणि प्रजा बहुतांश होती हिंदू. प्रजेला वाटायचं की भारताच्या बाजूने उभं राहावं, आणि मग तिथं जनमत घेतलं आणि वीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये जुनागड संस्थान भारतात विलीन झालं. आणि मित्रांनो, हैदराबाद संस्थान होतं हे सुद्धा तटस्थ राहिलं. आणि हैदराबाद संस्थानचा राजा होता कोण तर निजाम मीर उस्मान अली खान. अगदी पंचवीसव्या वर्षी त्यानं राज्यकारभार हाती घेतला. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे अकरा पासून अगदी एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत त्याचा कार्यकाल आहे. आणि या हैदराबाद संस्थानची खऱ्या अर्थाने त्या काळात लोकसंख्या होती एक कोटी साठ लाख लोकसंख्या होती मित्रांनो. आणि तेलंगणाचा काही भाग, मराठवाड्याचा काही भाग आणि कर्नाटकाचा काही भाग या हैदराबाद संस्थानामध्ये येत होता. आणि हा जो काही निजाम होता मीर उस्मान अली खान, स्वातंत्र्यानंतर यानं भारतातल्या या मराठवाड्यातल्या लोकांना त्रास द्यायला सुरुवात केली आणि त्यांच्या विरोधामध्ये, निजामाच्या विरोधामध्ये एक मुक्ती संग्राम, एक महासंग्राम लढवला गेला आणि त्या महासंग्रामाचं नेतृत्व केलं मित्रांनो स्वामी रामानंद तीर्थ याने. आता खरं तर स्वामी रामानंद तीर्थ बरोबर अनेक मातब्बर व्यक्तिमत्व होते, अनेक क्रांतिकार होते. मराठवाडा मुक्त झाला पाहिजे, जसं स्वातंत्र्य संग्रामामध्ये अनेक क्रांतिकारकांनी बलिदान दिलं, तसं या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्तानं किंवा मराठवाडा मुक्त व्हावा म्हणून अनेक क्रांतिकारकांचं योगदान आहे. स्वामी रामानंद तीर्थ बरोबर दिगंबरराव बिंदू, गोविंदभाई श्राफ, रवी नारायण रेड्डी, देवसिंग चव्हाण, भाऊसाहेब वैशंपायन, शंकरसिंग नाईक है ना, विजेंद्र काबरा, बाबासाहेब परम परांजपे अशा अनेक मातब्बर व्यक्तिमत्व अनेक भागामधून गावागावामध्ये हा महासंग्राम लढला गेला. आणि त्या काळामध्ये की निजामाचा जो सेनापती होता कासिम रजवी, आता खरं तर त्यानं मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिम नावाची संघटना स्थापन केली आणि या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी मुस्लिम जे काही तरुण होते, स्वयंसेवक होते, त्यांची भरती केली. त्याला रझाकार म्हणायचं. आता आपले जे जुने आजोबा पंजोबा आहे ना, रजाकाराचा काळ होता आणि मग हिंदू लोक मुस्लिम असणाऱ्या व्यक्तींना अगदी त्याची हत्या करायचे किंवा बरेचसे रजाकार मुस्लिम लोकांना त्रास द्यायचे आणि एवढा प्रचंड त्रास त्या काळामध्ये जनतेवर अन्याय अत्याचार आपल्या मराठवाड्यातल्या लोकांवरती झाला. गावागावामध्ये हा संग्राम लढला गेला. आणि सुरुवातीच्या काळामध्ये महात्मा गांधींनी खरं तर काँग्रेस कार्यकर्त्यांनी मागणी केली महात्मा गांधीकडे की निजामाच्या विरोधामध्ये आम्हाला शस्त्र हाती घेऊ द्या. तेव्हा पहिल्यांदा की महात्मा गांधीनं निजामाच्या विरोधामध्ये शस्त्र हाती घ्या अशी सहमती देणारा देणारे व्यक्तिमत्व कोण होतं तर महात्मा गांधी होते. शांतीच्या विचाराचे पाईक होते महात्मा गांधी, पण निजामाच्या विरोधात तुम्ही शस्त्र हाती घ्या अशी भूमिका पहिल्यांदा खऱ्या अर्थाने जर कोणी घेतली असेल तर महात्मा गांधींनी. आणि मग नंतरच्या काळामध्ये निजामांचा एवढा अत्याचार वाढला आणि मग एक नाव समोर आलं मित्रांनो, सरदार वल्लभभाई पटेल. सरदार वल्लभभाई पटेल म्हटलं की की सरदार वल्लभभाई पटेल यांनी देश एकसंघ ठेवायचं काम केलं आहे ना. देशाची एकोपा कशी निर्माण होईल या दृष्टीनं सरदार वल्लभभाई पटेल यांनी काम केलं. अनेक रियासते, अनेक जे काही संस्थानं आहेत भारताच्या बाजूनं कसे येतील या दृष्टीनं सरदार वल्लभभाई पटेल यांनी प्रयत्न केले. आणि मग या निजामाच्या विरोधामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांनी ऑपरेशन पोलो नावाची मोहीम राबवली. कधी तर अकरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये major general J N Chaudhari साहेबांनी या महासंग्रामाचं म्हणजे ऑपरेशन पोलोचं नेतृत्व केलं.
आणि निजामाचं जे रजाकार नावाचं जे काही सैन्य होतं ते या आपल्या भारतीय आर्मीच्या समोर ऑपरेशन पोलो आर्मी उतरली मित्रांनो, आणि रजाकार या आर्मीच्या समोर टिकाव धरू शकले नाहीत. निजामाला सुद्धा प्रश्न पडला की आता आपण माघार घेतल्याशिवाय गत्यंतर नाहीये. आणि मग निजाम सैन्याने रजाकारांनी माघार घेतली मित्रांनो. आणि या जो काही सेनापती होता निजामाचा कासिम रजवी, खऱ्या अर्थाने त्याला अटक झाली आणि त्याचा जो काही सैन्य प्रमुख होता जनरल इद्रिस यांनी शरणागती पत्कारली आणि निजामानं सुद्धा खऱ्या अर्थाने शरणागती पत्करली. आणि सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये हैदराबाद संस्थान भारतात विलीन झालं. मित्रांनो, हा दिवस आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून साजरा करतो. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं मित्रांनो, की नंतरच्या काळामध्ये हा जो निजाम होता हैदराबादमध्ये जाऊन राहिला. चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे सदुसष्ट मध्ये त्याचं निधन झालं आणि त्याची कबर हैदराबाद जवळ किंग कोटी पॅलेस जवळ आहे ना मस्जिद ए जुदी इथं त्याचं दफन झालं. हा इतिहास तुम्हाला या निमित्तानं सांगता आला पाहिजे. आणि अजून एक महत्वाचा मुद्दा मित्रांनो, की ज्या ज्या लोकांनी बलिदान दिलं आहे ना, म्हणजे स्वातंत्र्य संग्रामामध्ये जे जितक्या ताकदीनं अनेक क्रांतिकारक उतरले तितक्याच ताकदीनं हा मराठवाडा मुक्त झाला पाहिजे या दृष्टीनं सुद्धा अनेक लोकांनी आपदा आपलं योगदान दिलं. या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्तानं की अनेक लोकांनी योगदान दिलंय त्यांचं आपण स्मरण या निमित्तानं करूया, हीच आपल्याला माफक अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि सर्वात शेवटी मित्रांनो की निजाम तोंडघशी पडला, निजाम तोंडघशी पडला, मराठवाडा भारताचा झाला. हजारो सलाम या दिवसाला, महाराष्ट्राचा एक राष्ट्रीय सण झाला. मित्रांनो, आपण या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्तानं सर्व मराठवाड्यातल्या लोकांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊ आणि इथंच थांबू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.